मासवडीची भाजी पाहतोय आपण या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा वाटी भाजून घेतलेले आहेत. नंतर खसखस घेतलेली आहे 2 चमचे, तीळ घेतलेले आहेत पांढरे 2 चमचे, आलं आणि लसूण घेतलेला आहे आणि नंतर अर्धा वाटी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता याच्यातील काही साहित्य आपण भाजून घेणार आहोत. इथे आता भाजण्यासाठी मी बारीक गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता मी तीळ काढून घेते. तीळ भाजल्यानंतर आता खसखस मी इथे कढईमध्ये घालून घेतलेली आहे आणि आता बारीक गॅसवरती खसखस पण भाजून घ्यायची आहे. आता इथे खसखस माझी झालेली आहे. 2 मिनटं मी भाजून घेतलेली होती आणि खोबरं घालून घेत आहे मी. खोबरं पण छान बारीक गॅसवरती खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे खोबऱ्याचा रंग बदललेला आहे आणि आता काढून घेते मी. इथे अगदी छोट्याशा चमचाभरून तेल घातलेलं आहे मी. त्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि आलं भाजून घ्यायचं आहे. आता इथे सगळं साहित्य माझं भाजून झालेलं आहे आणि गार करून घेतलं मी 1 मिनटं. आता मिक्सरच्या पॉटमध्ये सोबतच सगळं साहित्य घालून घेते आणि याच्यामध्येच भाजलेला कांदा आणि लसूण आलं पण घालायचं आहे.
आता एकदा हे फिरून घेणार आहे. त्याच्यानंतर कांदा, लसूण आणि आलं घालायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे फास्ट मोडवरती बारीक करून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये कांदा भाजलेला, लसूण, आलं घालून घ्यायचं आहे. आता मी फिरवून घेते एकदा. आता इथे सगळा मसाला बारीक करून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता लाल तिखट घालत आहे मी इथे 1 चमचा, नंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ इथे घातलेलं आहे मी, धनेपूड 1 चमचा घातलेली आहे आणि कोथिंबीर घालत आहे. आता हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. आता इथे मासवडीमध्ये भरण्यासाठी जो मसाला केलेला होता तो तयार झालेला आहे. इथे आता 2 पळ्या तेल मी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पिठलं करायचं आहे मासवडी करण्यासाठी. आणि आता त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे मी पाव चमचा, जिरं, जिरं मोहरी छान झालेली आहे. आता पाव चमचा इथे मी हिंग घातलेला आहे. नंतर लसूण, आलं आणि जिरं याची पेस्ट घातलेली आहे आणि हिरवी मिरची बारीक करून घालत आहे. आता फोडणी छान खमंग झालेली आहे. त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ आणि हळद माझी राहिलेली होती ती घातलेली आहे. आणि आता या पाण्याला छान उकळ येऊ द्यायची आहे. उकळी आली की याच्यामध्ये बेसन सोडायचं आहे.
आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी इथे छोट्या वाटीने 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करत सोडून घ्यायचं आहे आणि फिरवायचं आहे. पिठल्यासारखं पिठलं आपल्याला इथं करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मी इथे अगदी बारीक केलेली आहे. थोडीशी कोथिंबीर मी वरून घालत आहे. आणि आता झाकण ठेवून 2 मिनिटांपर्यंत वाफ याला मी काढून घेते. इथे आता मी 5 मिनिटं छान बेसन होऊ दिलेलं आहे आणि झाकण काढून घेतलेलं आहे. आता छान घट्ट गोळा याचा झालेला आहे. आता काढून घेऊ. इथे मी पोळपाट घेतलेला आहे खालून आणि त्याच्यावरती पांढरं कापड घालून घेतलेलं आहे आणि ओलसर करून घेतलेलं आहे थोडंसं. खालच्या बाजूने थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे मी आणि सुकं खोबरं घातलं आहे. आणि याच्यावरती आपल्याला आता तो बेसनाचा गोळा याच्यावरती घालायचा आहे. आणि थोडासा पाण्याच्या हाताने पसरवून घेत आहे मी इकडे. आता इथे सगळ्या बाजूनी पसरवून घेतलेला आहे आणि जो मसाला मासवडीमध्ये घालण्यासाठी केलेला होता तो आता याच्यावरती घालून घेऊ.
आता मी इथे रुमाल उचलून अशा पद्धतीने गोल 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 गुंडाळत आणत आहे. इथे आता पूर्ण मासवडी माझी थापून झालेली आहे आणि आता रुमाल काढून घेते. आता मी इथे कट करून घेत आहे.
अशा पद्धतीने आपली मासवडी तयार झालेली आहे. इथे आता मासवडी पूर्ण कट करून झालेली आहे आणि छान आतपर्यंत मसाला राहिलेला आहे, याच्यामध्ये कुठेही तुटलेली नाही आणि एवढ्या साहित्यामधून एवढी मासवडी आपली तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे ही मासवडी. आपण अशीही खाऊ शकतो किंवा रस्सा करून त्याच्यासोबतही खाऊ शकतो. भाकरी, चपाती कशाही सोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. इथे आता मासवडी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. अशा पद्धतीने करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.